नमो नमः. मम नाम स्वराज्ञी राजे अस्ति. अहं पञ्चकक्षायां पठामि. बघा, मलाही आता संस्कृत भाषेत आवड निर्माण झाली आहे. संस्कृत संस्कृती संवर्धन यांच्या माध्यमातून आलेली स्पर्धा म्हणजेच खुली ऑनलाईन राज्यस्तरीय संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थस्पष्टीकरण दोन हजार चोवीस या स्पर्धेत मी तृतीय गटातून भाग घेत आहे. माझे शाळेचे नाव S N B P international school, Chikhli, Pune असे आहे. तर आज मी तुम्हाला प्रभू श्रीरामांविषयी दोन संस्कृतमधले श्लोक सांगणार आहे. तुम्हाला संस्कृत भाषेविषयी एक विलक्षण गंमत सांगू का? ही भाषा अशी आहे की याच्यात एका अक्षरावरून अख्खा श्लोक रचला जाईल. असे सामर्थ्य कुठल्या दुसऱ्या भाषेत असेल का? म्हणूनच या भाषेला इंग्रजीमध्ये लँग्वेज ऑफ नॉलेज असे म्हणतात आणि ज हीच भाषा सगळ्या भाषांची जननी आहे. श्लोक मी आता श्री रामभद्राचार्य, कवी श्री रामभद्राचार्य यांनी लिहिलेल्या भार्गव राघवीयम ह्याच्या पै ह्यात ह्यातला एक श्लोक तुम्हाला सांगते. कः कौके के कके काकः काक काका ककः ककः काकः काकः ककः काकः कुकाकः ककाकः कुकः. अर्थात परब्रह्म म्हणजेच प्रभू श्रीराम हे पृथ्वी लोकात आणि वैकुंठ लोकात सुशोभित होतात. त्यांच्याकडून अख्ख्या ब्रह्मांडाला सुखाची उत्पत्ती होते. ते मोराचा केकारा व कावळ्याची कावकाव यातही आनंद आणि हर्षाचा अनुभव घेत आहेत. ते या पृथ्वीवरच्या लोकांना आनंद देतात. वनवासासारखं मोठे दुःखही त्यांच्यासाठी सुखासारखंच आहे. सीतेलाही त्यांच्यामुळे आनंदाची प्राप्ती होते. श्री ब्रह्म पण त्यांच्या त्यांच्याचमुळे परमानंदाचा आनंद घेऊ शकतात.
ते काकभुशुंडीला प्रस ते काकभुशुंडीची प्रशंसा करतात व त्या त्यांना हाक मारतात. ते आपल्या भक्तांनाही हाक मारतात. त्यांच्यामुळे समस्त लोकांना मुक्तीची प्राप्ती झाली आहे. आता मी तुम्हाला दुसरा श्लोक सांगते, जो बुधकौशिक ऋषी विरचित श्री रामरक्षा स्तोत्र यातला वीस नंबरचा श्लोक आहे. सुरू करते. आतसज्ज धनुषा विशुस्पृशा वक्षया शुगनिषंग संगिनौ रक्षणाय मम राम लक्ष्मणा वग्रतः पथि सदैव गच्छताम. अर्थात बाण लावून सज्ज केलेले धनुष्य धारण केलेले, तसाच पुढे जाणारा बाणाचा कधीही न संपणारा अक्षय भाताजवळ असलेले म्हणजेच प्रभू श्रीराम आणि लक्ष्मण माझ्या रक्षणाकरता मार्गामध्ये नेहमी माझ्या पुढे चालवत. तर बघा, ही संस्कृत भाषा इतकी चांगली आहे, पण आपण संस्कृत भाषेतला श्लोकां आपल्याला माहिती नाही किती चांगले चांगले श्लोक आहेत या भाषेत. आपल्या ऋषीमुनींनी एवढे चांगले चांगले श्लोक स्तोत्र लिहून ठेवले आहेत आणि आता आपण असं प्रतिज्ञा करू की आपण त्यांचा नेहमी आस्वाद घेत राहू. हरिओम. जयतु संस्कृतम, जयतु भारतम.